जम्मू काश्मीर येथे पहलगाममध्ये झालेल्या दहशतवाद्यांच्या गोळीबारात जखमी झालेले पनवेल तालुक्यातील कामोठे येथील रॉयल हेरिटेज अपार्टमेंटमधील सुबोध पाटील सपत्नीक सुखरूप घरी परतले आहेत. त्यावेळी त्यांच्या सोसायटीमधील नागरिकांनी जल्लोषात त्यांचे स्वागत केले. पहलगाम हल्ल्यातून थोडक्यात बचावलेले सुबोध पाटील सुखरूपपणे आपल्या कामोठे येथील निवासस्थानी परतले. पहलगाम येथील हल्ल्याबाबत सुबोध पाटील यांनी अतिशय थरारक असा अनुभव कथन केला.
आम्ही त्या दिवशी गेलो वरती, घोड्यावरती गेलो, गेलो जागेवरती. आतमध्ये गेट होते आणि त्या एंट्री केली. एंट्री केली आतमध्ये, 3-4 मिनिटं आम्ही आतमध्ये गेल्यानंतर लगेच पाठीमागून आवाज यायला लागला. आम्हाला वाटलं कसं आवाज येत असेल. मग आम्ही जरा पुढे, आम्ही पुढे गेलो. पुढे गेलो तर 2-3 मिनिटं तर लगेच ते आवाज यायला लागला. तर आम्ही पाठीमागे बघितलंय तर पब्लिक अशी खूप जे धावायला लागले ते म्हणजे ते बाहेर धावायला लागले. ते आम्ही पण त्या त्या दिशेने आम्ही धावायला लागलो. बाहेर बाहेर झालं कुठे मार्ग नका, ते टारीचं कंपाऊंड होतं. जाऊन पब्लिक सगळी तिथे काही झोपलेली होती, काही अशी बसली होती. आम्ही तिथे मग तिथे बसलो. आम्ही तिथे तिथे एक अतिरेकी जवळ आला. जवळ आल्यानंतर आम्हाला सांगितलं, "हिंदू कोण आहे, खडे हो जा." आम्ही सगळे घाबरलेले होतो सगळं ते. आणि जे जो जो कोण बोलत होता त्याला ते शूट करत होता तो. आणि प्रत्यक्ष बघितलं, आम्ही सगळे घाबरलेलो होतो. मग त्याने आपलं ते कोण हिंदू कोण आहे, खडे हो जा. मग कोण काय हे करत नव्हते. मग त्यांनी लगेच आणि ते शूट करायला सुरुवात केली जवळूनच. एक समर्थ कृपा म्हणून गोळी माझ्या इथनं मानेला लागून गेले. ते मला माहित नव्हतं. शुद्ध मी बेशुद्ध पडले त्यावेळी. बेशुद्ध काही तासानंतर मला ते शुद्ध आली. शुद्ध आली, बघितलं, मिसेस होती त्यावेळेला तिथे. तिथे मिसेस दिसली नाही मला. जेव्हा शुद्ध आले बघितलं, सगळे लाशेस पडलेले होते. असं मानव कोण असं इथे बघितलं, तिथे सर्व पूर्णपणे बॉडी पडलेले होते. ते घोडेवाले आले, त्यांनी मला पाणी दिलं बाजूला आणि नंतर सांगितलं, "साहब चलो, बाहेर चलो, गेट के बाहेर चलो." मग त्यांनी मला ते खांद्यावर उचलून गेटच्या बाहेर घेऊन आले. ते तिथे बसवलं, तिथे मला पाणी दिलं. काही मिनिटांनी मग ते बाईक आले त्यांच्या त्यांच्या. ते बाईकवरती मला मध्ये बसवलं, पकडा सांगितलं आणि खाली घेऊन आले ते. लगेच आर्मीवाल्यांनी मला ते पट्टी केली. लगेच दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. तिथे मला ते हे केलं आणि ॲम्ब्युलन्समध्ये बसवलं. ॲम्ब्युलन्स बसवलं तेव्हा मिसेस ॲम्ब्युलन्समध्ये मला दिसली तिथे बसलेली. तिथनं मला हेलिकॉप्टर घेऊन परत ॲम्ब्युलन्समध्ये तिकडे गेले. हेलिकॉप्टरमध्ये बसवलं आणि आर्मीचं मोठं हॉस्पिटल आहे, तिथे घेऊन गेले. लगेच तत्काल ते मला ते उपचार करून ते मला उपचार केले. ते हे सबरीपुरा म्हणून मला पुनर्जन्म भेटले.
ते फायरिंग करत होते, किती लोक होते?
त्यावेळेला आम्ही दोन होते. त्यावेळेला आमच्या आतमध्ये दोन लोक होते.
त्याचा ड्रेस कोड कसा होतो?
ड्रेस त्यांचं मुसलमान सारखं पैठणी, असं शाल.